विजयनगर सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यास ग्रामसेवकाचा विरोध असल्याचा आरोप. ठरावानुसार सभागृहाला नाव द्या अन्यथा आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचा इशारा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिल रोजी संपूर्ण देश विदेशात होत असते. गेली 4 वर्ष झाली पाठपुरावा करूनही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सभागृहाला देण्यास विजयनगर ग्रामपंचायत आणि ग्रामविकास अधिकारी यांच्याकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आला आहे. मागासवर्गीय समाज मंदिरावरील सभागृहाचे बांधकाम करतेवेळी शासन निर्णयानुसार स्ट्रक्चरल ऑडिट करणे बंधनकारक असतानाही स्ट्रक्चरल ऑडिट न करता बेकायदेशीर काम सुरू केले आणि त्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांनी त्या कामाला विरोध केला. विरोध केल्यामुळे सभागृहास भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव देतो म्हणून ग्रामपंचायतीने ग्रामसभा ठराव दिला, पण त्या ठरावानुसार नाव न देता जिन्याच्या वरच्या बाजूस देऊन अपमानकारक नाव दिलंय. त्यामुळे गावातील सर्व समाजातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या आणि SANGLI जिल्ह्यातील आंबेडकरी समाजातील नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत. ग्रामपंचायत विजयनगर येथील ग्रामसेवक 2008 पासून ते 2025 आज सेवेत एकाच ठिकाणी कार्यरत आहे. सदरचे ग्रामसेवक बसवराज कुंभारे असून कायम आंबेडकरी समाजाच्या विरोधात भूमिका घेत असल्याचा आरोप केला आहे आणि त्या ग्रामसेवकाचे खातेनिहाय चौकशी करण्यात यावी. ग्रामसभा ठरावानुसार सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव दर्शनी पश्चिमेच्या बाजूस देण्यात यावे, अन्यथा दिनांक 7 एप्रिल 2025 पासून पंचायत समिती मिरज येथे आमरण उपोषण करण्यात येईल याची नोंद घ्यावी असा इशारा देण्यात आला आहे. आणि यावेळी SANGLI जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, जिल्हा सहप्रवक्ता अनिल सावंत, अशोक लोंढे उपाध्यक्ष तसेच गावातील महिला आणि पुरुष ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
मिरज तालुक्यातील विजयनगर रेल्वे स्टेशन जवळ ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह बांधण्यात आलेलं आहे आणि त्या सभागृहाच्या नामकरणाचा ठराव ग्रामपंचायतीने घेतलेला असून त्यानुसार त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव एका कोपऱ्यामध्ये जाणून बुजून शासन व्यवस्थेमधले काही मनुवादी विचाराचे जे पदाधिकारी आहेत यांनी ग्रामसेवक यांना हाताशी धरून काय गावातील मंडळी असतील, काय प्रशासनाचे पदाधिकारी असतील, यांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एका पायऱ्याच्या बाजूला नाव त्यांचा बोर्ड लावलाय. आमची रीतसर मागणी आहे की दर्शनी बाजूला सदरचा बोर्ड पश्चिमेच्या लावण्यासाठी अनेकदा त्या प्रशासनाला निवेदनं दिलेले आहेत. सर्व काय केलं असताना सुद्धा ग्रामपंचायतीचा ठराव असताना हा मनुवादी विचाराचा हा ग्रामसेवक यांनी कानाडोळा करून जाणून बुजून एका अडक जागेमध्ये आणि तो आज नोकरी करतो ते बाबासाहेबांच्या राज्यघटनेमुळे करतोय. असं असताना सुद्धा त्यानं जाणून बुजून एका भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचं नाव असं आडगट बाजूला देऊन आमच्या तमाम बौद्ध समाजाच्या भावना आणि समाजाचा संताप व्यक्त करण्याची कृती त्याने केलेली आहे. तर माझी शासनाला अशी विनंती आहे, सदरचा हा ग्रामसेवक कुंभार गेल्या अनेक वर्षे तिथं तळ ठोकून राहिलेला आहे, तर शासनानं त्या ग्रामविकास अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी. जास्तीत जास्त शासनाच्या नियमाप्रमाणे 3 वर्षाच्या पुढं त्या शासकीय अधिकाऱ्याला त्या ग्रामपंचायतमध्ये राहता येत नसताना सुद्धा हा तळ ठोकून.
Bureau report, SBN Marathi, Vijaynagar.